जय भारत. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी या देशात आणीबाणी लागू झाली. काल पंचवीस जून एकोण दोन हजार पंचवीस या दिवशी या आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण झाली आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्र सरकारने या आणीबाणीच्या पन्नास वर्ष पन्नास वर्ष पूर्ण झाले या निमित्तानं हा जो दिवस आहे पंचवीस जून हा संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्याचा एक जावई शोध लावला आहे. या संदर्भानं महाराष्ट्र शासनाच्या माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय या विभागानं एक जाहिरात प्रकाशित केली आहे. त्या जाहिरातीमध्ये देशाचं जे राजमुद्रा आहे त्या राजमुद्राच्या ठिकाणी सिंहोंगल नावाचं एक चिन्ह, एक सिम्बॉल त्या ठिकाणी छापला आहे. ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, पंचवीस जून हा जो दिवस आहे हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्याचा एक वेगळा पायंडा पाडण्याचा किंवा एक वेगळा मनसुबा राबवण्याचा भारतीय जनता पार्टीचा आर एस एसचा जो अजेंडा आहे तो महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून राबवण्याचा एक प्रयत्न काल झाला. ए बी पी माझाची एक बातमी आहे कालचीच, त्याच्यामध्ये रिपोर्टरनं त्या पत्रकारानं बोलण्याच्या ओघामध्ये काही गोष्टी सांगितल्या. हा सिंहोंगल त्या ठिकाणी छापल्यामुळं महाराष्ट्रामध्ये देशामध्ये खळबळ उडाली असं तो बोलता बोलता त्यानं सांगितलं की राजभवनामध्ये संविधानाच्या विरोधामध्ये कार्यक्रम झाला. संविधानाची हत्या दिवस, संविधाना संविधान हत्या दिन हा या महाराष्ट्राच्या राजभवनात साजरा झाला. त्याच्या प्रकारचे फोटो देखील त्या एबीपी माझामध्ये प्रकाशित झाले, व्हिडिओ प्रकाशित झाला. सरकारचं प्रसिद्धीपत्रक आहे. या प्रसिद्धीपत्रकाला घेऊन कालच आम्ही हिंगोली जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल यांना एक निवेदन सादर केलं आणि त्याच्यामध्ये आम्ही आमच्या भावना व्यक्त केल्या, आमची नाराजी त्यामध्ये व्यक्त केली. या पत्रकामध्ये संविधान हत्या दिवस अशा प्रकारचा जो उल्लेख आला आहे, आम्ही त्या निवेदनाच्या मार्फत या सरकारला विनंती केली आहे की हे शब्द सरकारनं आपल्या जाहिरातीमधून वगळावेत आणि त्या संदर्भानं दिलगिरी व्यक्त करणारं एखादं प्रसिद्धीपत्र जाहीर करावं, अशा प्रकारची आम्ही लेखी विनंती शासनाला केलेली आहे. त्या अनुषंगानं आज मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू झालेली आहे. हा शिवहंगल महाराष्ट्रामध्ये राजमुद्रेच्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या मार्फत छापण्याचा एक प्रकार, संविधान हत्या दिवस साजरा करणं ही दुसरी गोष्ट. या बाबतीत आज उलथापुलथ सुरू आहे, चर्चा सुरू आहे, तर्कवितर्क लढवले जात आहेत. या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा सरकारला विनंतीच करणार आहोत की सरकारनं ह्या सगळ्या गोष्टी मागं घ्याव्यात. तो शिवहंगल वगैरे काय भानगड आहे ते देखील सरकारनं मागं घ्यावे. ज्या प्रकारची राजमुद्रा नेहमी सरकारच्या दस्तऐवजामध्ये असते ती आम्हाला दिसली पाहिजे. यापुढे शिवहंगल नावाचा काही प्रकार असेल तो दिसता कामा नाही. अशा प्रकारची आज आम्ही विनंती करत आहोत. सरकारनं आमच्या विनंतीचा सन्मान करावा आणि या संदर्भानं दीर्घ व्यक्त करावी. जर या दोन दिवसात, चार दिवसात सरकारकडून